नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
दरवर्षीप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिघा विभागातील नवी मुंबई जिल्हाध्यक्ष अनु आंग्रे, महाराष्ट्र प्रदेश महिला सचिव गौरी आंग्रे यांच्या माध्यमातून नागरिकांप्रती असलेली आपुलकी, आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दिघा विभागातील ज्येष्ठ नागरिकांकरिता मोफत छत्र्यांचे उपक्रम राबवण्यात आले.
या छत्र्या वाटपांना गृहमंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर महिला प्रदेश सहसचिव भावना घाणेकर आदी दिघा विभागातील महिला मंडळ तसेच प्रभागातील नागरिक, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी लोकांना छत्र्या वाटप केल्या आणि असं आपलं चालतच राहणार आणि फक्त छत्र्या वाटप नाही, आपण सगळेच कार्यक्रम करत होतो असतो आणि करत राहू.
वर्षी आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप ठेवला होता. या ठिकाणी आपले जितेंद्र आव्हाड साहेब, भावनाताई घाणेकर आणि पक्षाचे इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि इतरही कार्यकर्ते उपस्थित होते. आणि एक दोन महिन्यानंतर जेव्हा अन्नू आंग्रे यांचा वाढदिवस येईल तेव्हा 10वी आणि 12वीमध्ये जे उत्तीर्ण विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी भेटवस्तू वाटूया आणि बाकी इतर विद्यार्थ्यांसाठी पण वह्या वाटप ठेवूया आणि असे कार्यक्रम याच्या पुढेही आम्ही करत राहू.